गणपती बाप्पाचं आगमन जवळ आलंय आणि त्याच्या स्वागताची तयारी जोरात सुरू आहे. मग चला करूयात खरेदी थेट मुंबईच्या सगळ्यात मोठ्या होलसेल मार्केटमध्ये बाप्पासाठी खास. नमस्कार, मी आहे प्रथमेश आणि तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर आली आहे आणि बाप्पाच्या स्वागताची तयारी आता जोरात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही घरात डेकोरेशनसाठी आणि बाप्पासाठी खास खरेदी करणं अगदी आवश्यक आहे. पण असं वाटतं की दिवस झरझर जातात आणि लक्षातही येत नाही. बाकी सगळ्या तयारी झाल्या, पण डेकोरेशन आणि बाप्पाच्या सजावटीसाठी एक पूर्ण दिवस काढायलाच लागतो. म्हणून आज चाललोय मुंबईच्या सगळ्यात मोठ्या होलसेल मार्केटपैकी एक क्रॉफर्ड मार्केटमध्ये बाप्पासाठी खास खरेदी करायला. आदल्या दिवशीच नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये सुद्धा मी फेरी मारली होती, पण तिथे काही वस्तूंचे दर थोडे जास्त वाटले म्हणून ठरवलं चला क्रॉफर्ड मार्केटला जाऊयात. दुसऱ्या दिवशी 10:15ला घरातून बाहेर पडलो, स्कूटीने स्टेशनपर्यंत पोहोचलो आणि वातावरण खूप छान होतं. अगदी कडक ऊन होतं आणि पावसानंतर स्वच्छ हवामान सुद्धा. स्टेशनजवळ स्कूटी पार्क केली आणि मग लोकल ट्रेनने CST स्टेशनपर्यंत प्रवास केला. रविवार असल्यामुळे थोडी गर्दी होती आणि मेगा ब्लॉक सुद्धा होता, बट लकीली CSTची ट्रेन मिळाली. CST स्टेशनवरून क्रॉफर्ड मार्केट अगदी जवळ आहे. तुम्ही तिथून टॅक्सीने किंवा चालतही प्रवास करू शकता. मी पहिल्यांदाच जात होतो, त्यामुळे तिथे पोचल्यावरती या इमारतीमध्ये शिरलो आणि एकदम भुलभुलैयासारखं वाटलं. इथे कॉस्मेटिक्स, भांडी, ड्राय फ्रुट्स, परफ्युम्स आणि घरात लागणाऱ्या रोजच्या गरजेच्या वस्तू सुद्धा अगदी होलसेल दरामध्ये इथे भेटत होत्या. पण आमचं लक्ष होतं बाप्पाच्या डेकोरेशनच्या सामानाकडे आणि हे सगळं मुख्य मार्केटच्या बाहेरच्या लेनमध्ये मिळत होतं. तिथे गेलो आणि लगेच आमच्या नजरेत पडलं हे लटकन.
हे बघ.
हा, विचारूया कैसा है?
100 रुपये का 5 है भैया।
100 का 5. चांगलं आहे ना?
ये 100 का 4 है। तो इसमें घंटी लगा के 6 घंटी लगा के मिल जाएगा आपको।
ये कैसा है?
ये 350 का 12 है।
100 का 6 और 100 का 5.
हाँ, ये बड़ा वाला है, छोटा वाला है। ये 100 का 6 कर देंगे।
ये
ये रोजेस वाला 1400 रुपये का ये वाला। ये 1400 का है, 1600 का है, फिर ये 600।
600 का है.
हाँ, 600 का नॉटलेस कम है ना। 1400 वाले हैं, 1200 वाले हैं, अलग अलग प्राइस का पूरा।
और सेपरेट फ्लावर्स कैसे है?
लूज फ्लावर्स नहीं है सर।
नहीं है. कैसा है ये? और ये नॉर्मल ये वाला 600. कुछ कम नहीं क्या?
ये कैसा है? हे पण चांगलं आहे ना ते पण.
हे कितीला आहे?
1000. आणि हे 600 बोलला ना?
हे 600 आहे.
ये नीचे वाला भी सेम है ना? चल, ते पण बघूया.
आधी सगळं एक्सप्लोअर केलं, सगळीकडे प्राइजेस काढल्या, मग एक एक वस्तू घेतली. वो ब्लू वाला
सुंदर आहे ना?
और रोजेस? रोज 1000 रुपयाला.
कुठलं बोललास तू?
हे 1800, हे रोज 1000 रुपये.
हा, हे 1100.
1100 की 1800? 1800. और ये 1000 का है? जरा बार्गेन करो.
ये लास्ट कितने में आएगा? 1000 कर दो.
1500 रुपये बोलो.
1200.
ये ना, ये 600 रुपये वाला है, ये 1000 रुपये वाला है.
नाही.
ये 600 रुपये, 15.
ही सेम कमान आम्हाला अगदी स्वस्तात पडली. एकीकडे 1800 सांगत होते आणि एकीकडे 1000. हे लटकन 200 रुपयाला जोडी, तर काही ठिकाणी 100 रुपयाला जोडी होत्या. याच्या बॅक साईडला लाईटचं सुद्धा मोठं मार्केट आहे. ही फुलं 40 रुपये डझनने विकत होते आणि अशा लटकनसाठी, माळांसाठी भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला भेटणार. एक एक गोष्ट पाहण्यासारखी होती. मोस्टली बाहेर बसणाऱ्या वेंडर्सकडे अगदी कमी किमतीत सामान मिळत होतं. तेच शॉपमधून घ्यायला गेलो तर प्राइजेस जरा जास्त होत्या. या बिल्डिंगमध्ये ही एक फुलांचा शॉप होता आणि इथून आम्ही फुलांची वेल घेतली, जी पडली 150 रुपये डझन. सगळं मिळून आमची खरेदी 2000 रुपये मध्ये झाली आणि एकदम परफेक्ट डील मिळाली आम्हाला. आणि उन्हात चालून चालून मी खूप थकलो होतो आणि भूकही लागली होती. सो चटकन टॅक्सी केली आणि चर्चगेटला गेलो तिथल्या खाऊगल्लीमध्ये. चर्चगेटमध्ये कायम सकाळ संध्याकाळ अशी गर्दी तुम्हाला पाहायला भेटणार. आणि इथे लिशा पावभाजीमध्ये एक चीज पावभाजी आणि एक बटर पावभाजी मागवली. पावभाजी खाऊन समोरच्या ज्यूस सेंटरमध्ये मस्त थंडगार लाईम सोडा मागवला, जरा बरं वाटलं. लाईम सोडा पिऊन सगळा थकवा बाहेर पडला. मग तिथूनच टॅक्सी करून रिटर्न वाशीला निघालो. सामान जास्त होतं आणि मेगा ब्लॉकही होता, सो टॅक्सीने प्रवास केला वाशीपर्यंत. तर दिवसभराच्या शॉपिंग नंतर फायनली आता वाशीला पोचलोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.